झटपट gajracha halwa बघणार आहोत आपण फ्लेम रेसिपीमध्ये. इथे मी काजू आणि बदामाचे तुकडे करून तुपामध्ये परतून घेत आहे. अगदी दोन ते तीन मिनिटच परतून घेणार आहे, जास्त सोनेरी नाही करणार. तुम्ही इथे काजू बदामाबरोबर अक्रोड, पिस्ते, चारोळेही घेऊ शकता. इथे मी दीड किलो गाजर घेतलेले आहेत. चॉपरमध्ये मी गाजराचे तुकडे करत आहे आणि हवे तेवढे बारीक करून घेत आहे. मला अजून थोडे बारीक हवे होते म्हणून मी पुन्हा चॉपरमध्ये बारीक फिरवून घेतलं आहे. आता याच कढईत मी गाजराचा किस आणि साखरेचे थर करून घेत आहे. साखरेचे प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे आपण घ्यावे. आता दहा मिनिट मी ताट झाकून हे शिजवायला ठेवणार आहे. दहा मिनिटांनी सर्व एकसारखं करून पुन्हा पाच मिनिट मी ताट झाकून शिजवायला ठेवणार आहे. कढई शक्यतो नॉनस्टिकचीच असावी, म्हणजे तळाला लागायची शक्यता कमी असते. आता याच्यावर मी वेलची पूड आणि जायफळ पावडर घालणार आहे. तुपात परतलेले काजू बदामही घालून घेणार आहे.
आता याच्यात मी दूध पावडर घालून घेणार आहे. दूध पावडरने हलवा लवकर आळून येतो. तुम्ही दूधही घालू शकता, परंतु दुधाने हलवा अजून पचपचीत होतो. दूध आटवायला वेळही लागतो आणि कधीकधी दूध फाटायचे चान्सेसही असतात. तुम्हाला दूध पावडर नको असेल तर तुम्ही खवाही घालू शकता. आता चार ते पाच मिनिट झाकण न ठेवताच हलवा मी परतून घेणार आहे. मिल्क पावडरमुळे हलव्याला क्रीमी असं टेक्स्चर आलेलं आहे आणि इथे आपला गाजराचा हलवा तयार आहे. तुम्ही गाजराच्या ऐवजी दुधी, लाल भोपळा किंवा बीटाचाही हलवा करू शकता. हा माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह फ्लेम रेसिपीमध्ये. बाय.